आज परळी तहसीलमध्ये पंचायत समिती गणाची निवडणूक प्रक्रिया जी आहे ते निवडणूक प्रक्रियेचा पहिला टप्पा म्हणजेच आरक्षण सोडत झालेली आहे. एकंदरीत पाहिलं गेलं तर 12 पंचायत समिती गणापैकी 12 पंचायत समिती गणाचं आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलं. त्यापैकी 2 अनुसूचित जातीसाठी, 3 ओबीसी साठी राखीव आणि त्यानंतर बाकीचे जे आहेत ते सर्वसाधारणसाठी अनारक्षित ठेवण्यात आले. एकंदरीत याच पार्श्वभूमीच्या भागावर जर या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्यासोबत कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही उपस्थित होतात. पंचायत समिती गणाचं आरक्षण सोडत झालेली अतिशय पारदर्शक प्रमाणे आरक्षण सोडत झालेली, काय सांगता येईल?
तर ह्या येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी ताकदीनं निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आणि ह्या 2-3 वर्षाच्या काळामध्ये अगर ह्या सध्या कालपराच्या पाऊसमान अतिवृष्टी झाली तर एक रुपयाची शेतकऱ्याला, सामान्य माणसाला ह्या सरकारनं रुपयाची तरतूद नुसती केलेली आहे, पण रुपया दिलेला नाही आणि देणारी नाही हा जनतेमध्ये विश्वास आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ह्या इलेक्शनच्या माध्यमातून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, तर महाविकास आघाडी ताकदीनं उतरून ह्या महायुतीचा पराभव करण्यासाठी आम्ही जनतेसमोर जिथे जिथे ते अपयश ठरलेले आहेत, विकासाचं काहीच काम केलेलं नाही. एक एक नाही दोन दोन प्रतिनिधी ह्या तालुक्यामध्ये विकासासाठी पैसे आणले असतील, पैसे कुठे गेले, विकास कुणालाच दिसला नाही अजून. आता जे पाऊस पडले, लोक किती परेशान आहेत. शेतकऱ्याला शेतात जाता येईना, मजुराला काम मिळणार नाही, तर लोक तात्काळ मदत करायला पाहिजे, केलेलं नाही. पाऊस पडून अतिवृष्टी होऊन या जवळजवळ 15 दिवस महिना झाला, फक्त कागदपत्री घोडे नाचवलेत, आश्वासन द्यायलेत आणि काहीतरी अजून भूलथापा देऊन ही इलेक्शन त्यांचा जिंकण्याचा प्रयत्न असणार आहे. तर ते आम्ही महाविकास आघाडी ताकदीनं उभा टाकून त्यांचं हे त्यांना तोंडघशी आम्ही पाडणार आहेत आणि त्यांचं अपयश जनतेसमोर उभा करून ताकदीनं आम्ही निवडून येणार आहे.
आपल्यासोबत ॲडव्होकेट साहेब सुद्धा आहेत. एकंदरीत आज 12 पंचायत समिती गणाचं आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलेली, एकंदरीत ती प्रक्रिया कशी होती आणि कुणाला हरकती नोंदवायची असेल त्याची सुद्धा तारीख जाहीर करण्यात आलेली.
हो, आता नुकतंच परळीच्या तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी पंचायत समिती निवडणूक 2025ची आता एक निवडणूक आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडलेली आहे. तर सर्वात प्रथम जे काही उपस्थित नागरिकांच्या समोर ईश्वर चिठ्ठी टाकून त्या ठिकाणी जे काही आरक्षण म्हणजे प्रक्रिया आहे तर ती पूर्ण केलेली आहे. त्यानुसार आज म्हणजे सर्व आरक्षणाचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. तर या आरक्षणाच्या म्हणजे या सोडतीमुळं काही जे इच्छुक उमेदवार होते समजा पंचायत समितीसाठी किंवा कुणासाठी एक समजा आनंद तर कुणासाठी एक थोडं म्हणजे नाराजीची गोष्ट आहे, कारण शेवटी आता निवडणूक प्रक्रियेचा भाग असल्यामुळं ते आपल्याला सर्वांनाच मान्य करावं लागतं. परंतु ही पंचायत समितीची जी निवडणूक आहे ही निवडणूक म्हणजे एकंदरीत तालुक्याचं भविष्य, शेतकरी म्हणजे सर्व जनतेचं भविष्य ठरवणारी निवडणूक असल्यामुळं या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलेले आहे व हे या निवडणुकीसाठी परळीचे तहसीलदार व्यंकटेश मुंडे साहेब आणि उपविभागीय अधिकारी लाटकर साहेब हे म्हणजे प्रमुख उपस्थित होते. आम्ही वकील संघाचा एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मीही उपस्थित होतो आणि या ठिकाणी चित्र स्पष्ट झालेलं आहे.
काय सांगाल, आज तुम्ही आरक्षण सोडतीच्या टायमाला उपस्थित होतात, एकंदरीत कशी प्रक्रिया आणि आता तुमचा पक्ष या निवडणुकीकडे कसा बघेल आणि कुठल्या कुठल्या जागा लढेल?
आमची महाविकास आघाडीचं विचार विनिमय करून आम्ही सर्व जागा जिथं जिथं निकष समजा जो उमेदवार त्या पक्षाचा असेल आणि तो तो नंबर एकला येत असेल तर तिथं आम्ही सगळे विचार करून, सगळे तालुका अध्यक्ष, आमचे नेते विचार करून त्या माणसाच्या निकषवर आम्ही त्याला पहिलं प्राधान्य देणार. मग ते राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो, शिवसेना उद्धव उद्धव बाळासाहेब गटाचा असो, आम्हाला व्यक्ती प्लस महाविकास आघाडी हे दोन दोन याचा विचार करून आम्ही <clears throat> निकष लावून आम्ही कोर कमिटी करणार. तालुक्याचे कोर कमिटीमध्ये ज्येष्ठ माणसं घेणार, प्राध्यापक असते, वकील असते, अशा माणसं सगळे करून आम्ही जो जो चांगल्या पद्धतीचा माणूस असेल, त्यांनी निवडला असेल, त्याच्यात अंतिम असेल तो माणूस आम्ही अंतिम देणार.
आपल्यासोबत प्राध्यापक अनिल जाधव सर सुद्धा आहेत. सर, एकंदरीत काय रणभूमी असणार आहे आता आरक्षण सोडत पंचायत समिती गणाची झालेली, जिल्हा परिषद गटाची काही वेळातच होणार?
शासनाला नमोहरम करण्यासाठी जी दिशाभूल चालवली आहे, सुशिक्षित बेकारांची, शेतकऱ्यांची अडवणूक, फसवणूक, अनुदान नाही, शेतकऱ्यांना फक्त घोषणा करायची आणि त्यांच्या पदरात अनुदान नाही द्यायचं, ही जी त्यांची जी वाटचाल चालू आहे त्या वाटचालीला आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे प्रखर विरोध करून आणि चांगले उमेदवार, योग्य उमेदवार या महाविकास आघाडीचे आम्ही देऊ. आमचे उमेदवार कसे जास्तीत जास्त ताकदीने निवडून येतील याकडे आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या पक्षाचं लक्ष असेल.
आपल्यासोबत ज्येष्ठ नेते उत्तम दादा माने सुद्धा. दादा, एकंदरीत आता पंचायत समिती गणाचं आरक्षण जाहीर झाले, थोड्या वेळातच जिल्हा परिषदचं होईल. एकंदरीत आता तुमच्या पक्षाची रणनीती कशी असणार आहे, मुद्दे काय असणार, विकासाचे मुद्दे काय असणार? आताच पाहायला गेलं तर पूरग्रस्तांसाठी जे पॅकेज जाहीर केलं त्यामध्ये सध्या कुठेतरी संभ्रम शेतकऱ्यांमध्ये सुद्धा निर्माण आहे, अद्यापर्यंत वाटप झालेलं नाही.
महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती परळी तालुक्यातली पूर्ण महाविकास आघाडी ताकदीनं लढवेल.
या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे मुद्दे असतील, हा पहिला मुद्दा शेतकऱ्याचा असेल. अतिवृष्टीमध्ये अतोनात शेतीचं नुकसान झालंय, सर्वसामान्य माणूस दहशत धडीला लागलेला आहे. मात्र सरकार तारखे पे तारीख ही सरकारची अवस्था चालू आहे. आणि विशेषतः तुम्ही पत्रकारांनीच आतापर्यंत ह्या गेल्या 5 ते 8 वर्षामध्ये मीडियासमोर जे काही नंगानाच दाखवलेला आहे, कुठलाही रस्ता धड नाही. एका एका रस्त्यावरचे 3-3 4-4 वेळेस बिलं उचललेले, काम एकदाच केलेत पण ते दाखवून बिलं उचलले गेलेले. पूर्ण मतदारसंघामध्ये <clears throat> नंगा नाच ह्या मतदारसंघामध्ये केले, सगळी लूट या मतदारसंघाची केलेली. त्याच्यामुळे महाविकास आघाडी या महायुतीला निश्चितच धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे मी आज या प्रसंगी बोलतो.
दादा, दुसरा एक प्रश्न असा आहे की 2 दिवसापूर्वीच सहकार मंत्री यांनी एक वक्तव्य केलं होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय, परंतु त्यानंतर त्यांना माफी मागून खुलासा सादर करत एकंदरीत ते माझ्याकडून चुकीचं वक्तव्य केलं, माझा तसा हेतू नव्हता असं म्हणून सारवासारव केले. एकंदरीत प्रत्येक जे मंत्री असतील किंवा त्यांचे आमदार असतील सत्तेतील, त्यांच्या मनात कुठेतरी शेतकऱ्यांविषयी द्वेष भावना दिसून येते.
सगळ्यात मुद्दा असा आहे, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली या ज्या महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे आणि त्याच्यामध्ये जे काही आमदार निवडून आलेले आहेत, हे आमदारच मुळात शेतकरी विरोधी आणि जे मंत्री आहेत हे बिंडोक मंत्री, जगाचा पोशिंदा हा सर्वांना पोचतो, रात्रंदिवस कष्ट करतो, मुलाबाळाची पर्वा करीत नाही, इसुकाड्याची पर्वा करीत नाही आणि हे सगळ्याला पोषण्याचं काम करतोय. आणि हे मूर्ख मंत्री, एका मंत्र्याचं स्टेटमेंट झालं की एक 2-3 महिने जातील गेले की दुसरा मंत्री स्टेटमेंट देतो, लगेच तिसरा मंत्री शेतकरी विरुद्ध स्टेटमेंट देतो. मला तर स्पष्ट म्हणायचं आहे, हे देवेंद्र फडणवीसचा सगळा खेळ आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणे, शेतकऱ्याच्या विरोधात बोलणे, सर्वसामान्य माणसाच्या विरोधात बोलायला लावणे, हे सगळे खेळ या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि हे खेळ सर्व जनतेनं ओळखून सोडलेले आहेत. निश्चितच जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये महाराष्ट्रामध्येच जनता ह्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. या प्रसंगी एवढंच मी बोलतो.
दुसरा एक प्रश्न दादा असा आहे, कारण पाहायला गेलं तर आरक्षण सोडत झालेली, काही वेळा जिल्हा परिषदची सुद्धा आरक्षण गटाची सोडत होईल. ज्या ठिकाणी आता कुठंतरी भीती होती, ओबीसींचे नेते कार्यकर्ते पुढारी जे भीती व्यक्त करत होते की ओबीसींच्या ज्या जागा आहेत त्या ओबीसींच्या जागेवर जुने ओबीसी आणि नवे ओबीसी यांच्यामध्ये टक्कर लागेल, त्याबद्दल आपण काय बोलणार की जुने जे ओबीसी आहेत त्यांच्या विरोधातच नवे जे मराठा कुणबी प्रमाणपत्र काढण्यात आले ते ओबीसी म्हणून उमेदवार तयार राहतील का, त्यांच्यामध्ये टक्कर होईल का?
<clears throat> सगळ्यातच मुळात हा विषय जो आहे ओबीसीचा काय विषय आहे, जे जुने ओबीसी आहेत आणि नवा त्या ओबीसी मध्ये मराठा समाज जो सामील झालेला आहे, मुळातच हा विषय कुठल्याही खेड्यामध्ये, कुठल्याही महाराष्ट्राच्या खेड्यामध्ये आजही गुन्हा गोविंदाने सर्वजण राहतात, सुखाने राहतात, एकामेकाला सहकार्य करतात. फक्त पुन्हा आणखीन मी सांगू शकतो की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी पेड लोक ओबीसीचे नेते समाजामध्ये एकामेकामध्ये दिशाभूल करण्यासाठी सोडलेले आहेत. ओबीसीचा सर्व समाज आजही गावात गावगाड्यामध्ये खूप सुखादुखामध्ये एकामध्ये सामील आहे. हे जे काही पेड सोडलेले लोक आहेत, हे पेड सोडलेले लोकच जातीवाद या महाराष्ट्रामध्ये करू पाहतायत. बाकी ओबीसी समाजाला कळून चुकलंय. उदाहरणार्थ लमाणी समाजाचा विषय घ्या, त्यांचा एसटी मध्ये समावेश व्हावा ह्याच्यासाठी देवेंद्र फडणवीसनं सोडलेले जे लोक आहेत हे ST समाजासाठी आवाज उठवतायत का? उदा धनगर समाजासाठी, हटकर धनगर समाजासाठी एसटी मध्ये समावेश व्हावा याच्यासाठी हे नेते आवाज उठवतायत काय? हे सगळ्या सर्वसामान्य जनतेला हे कळालेलं असल्यामुळं यांचं जातीवादाचं रूप सुद्धा जे महाराष्ट्रात रूप धारण केलेले हे सुद्धा येणाऱ्या काळात चालणार नाही. जनता, सर्वसामान्य माणसं निश्चितच ह्यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
दादा, दुसरा एक प्रश्न असा आहे, मराठा समाज कार्यकर्ते जे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत सतत असतात, गंगाधर नाना काळकुटे यांनी एक प्रेस मीडिया घेऊन एक भाषण केलेलं किंवा एक इशारा दिलेला आहे की 17 तारखेला जे मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वामध्ये ओबीसी मोर्चा होणार आहे, त्या मोर्चाला जर तुम्हाला यायचं असेल तर मंत्रिपदाचा राजीनामा देऊन तुम्ही ओबीसीचा मोर्चा घ्यावा असं आवाहन केलं. त्यानंतर कुठंतरी ओबीसी मधून सुद्धा प्रतिक्रिया उमटत आहेत, याबद्दल काय बोल?
<clears throat> सगळ्यात महत्वाचा मुद्दा, संवैधानिक पदावर, मंत्री पदावर जे कुठल्याही समाजाचा व्यक्ती बसलेला असेल त्यांनी मुळातच जातीवादी वाक्य वापरले नाही पाहिजे. आणि असा कोणीही व्यक्ती जातीवादी वाक्य वापरणारा जर असेल तर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ त्याचा राजीनामा घेतला पाहिजे, मग त्या कुठल्याही समाजातला व्यक्ती असो. परंतु मुख्यमंत्र्यांनीच हे लोक सोडलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा राजीनामा कोण घेईल? आणि विशेषतः भुजबळ साहेब जरी आले तरी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे मोर्चे काढण्याचा, आंदोलन करण्याचा, हे प्रत्येकालाच अधिकार आहे. त्या अधिकाराप्रमाणे ते स्वतःहून त्यांना अगोदर राजीनामा द्यावा. ही जी काही मागणी केली काही लोकांनी, ही अगदी सत्य मागणी. संवैधानिक पदावर, मंत्री पदावर असणाऱ्या माणसाने जातीमध्ये तेढ निर्माण केला नाही पाहिजे आणि हे करणं योग्य नाही. त्याच्यामुळे त्यांना जरी त्यांना मोर्चे काढायचे असेल तर अगोदर त्यांनी त्यांचा पदाचा राजीनामा द्यावा, नंतर मोर्चे काढावे. आणखीन दुसरे आमदार फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, उदाहरणार्थ परळीचे आमदार घ्या, स्वतःच्या स्वार्थासाठी ओबीसीचं राजकारण करतात, परंतु ते ओबीसीसाठी जे काय बीड जिल्ह्यामध्ये झालंय हे सगळा समाज बांधव त्यांच्या संदर्भात आज बोलू लागलेला आहे. हे राजकारण बंद करा, प्रत्येकाला समाजाला मध्ये गुण गोविंदाने त्यांना नांदू द्या. आजही पिढ्याने पिढ्या चालत आलेली परंपरा खेड्यामध्ये चालू आहे. तुमच्या स्वार्थासाठी प्रत्येक समाजामध्ये भांडणं लावू नका आणि जर भांडणं लावायचे असेल तर अगोदर तुम्ही सुद्धा आमदार पदाचा राजीनामा द्या आणि नंतर ओबीसीसाठी रस्त्यात या. हे मी तुम्हाला एक या मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करतो.
नक्कीच एकंदरीत पाहायला गेलं तर ह्या होत्या प्रतिक्रिया आरक्षण सोडत पंचायत समिती गणानंतरच्या. एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाची काय भूमिका असणार आहे, काय रणनीती असणार आहे, आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेतली. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की जे नवे ओबीसी आणि नव्यानं सामील, जुने ओबीसी आणि नव्यानं सामील झालेले मराठा कुणबी ओबीसी जे आहे त्यांच्यामध्ये टक्कर होईल का, हा देखील या ठिकाणी मुद्दा उपस्थित झालेला आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जर पाहायला गेलं तर 17 तारखेला मंत्री छगन भुजबळ यांची जी ओबीसी महामोर्चा होणार आहे याबाबत सुद्धा त्यांनी राजीनामा देऊनच हा मोर्चा घ्यावा अशी सुद्धा मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, Mauli News Network, Parli.